नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. येत्या शुक्रवारी म्हणजे चौदा मार्च रोजी होळी आणि आगामी रमजान ईद सणानिमित्त शहरात विविध जाती धर्मांमध्ये शांतता आणि सामाजिक सलोखा राखावा, तसेच दोन्ही सण शांततेत आणि उत्साहात साजरे करावेत असे आवाहन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी जिल्हावासियांना केले आहेत. होळी आणि रमजान ईद हे सण शांततेत आणि साध्या पद्धतीने पार पाडण्यासाठी जिल्हा शांतता समिती आणि विभाग प्रमुखांची बैठक आज मंगळवारी जिल्हा नियोजन समिती सभागृहात आयोजित करण्यात आली होती. यावेळी जिल्हाधिकारी बोलत होते. जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, महानगरपालिका आयुक्त धैर्यशील जाधव, उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे, उपविभागीय पोलीस अधिकारी डी एस डंबाळे यावेळी उपस्थित होते. परभणी जिल्ह्यात आगामी काळात हिंदू बांधवांचा होळी आणि मुस्लिम बांधवांचा रमजान ईद हे सण साजरे केले जाणार आहेत. दोन्ही समाजातील नागरिकांनी सामाजिक शांतता आणि सलोखा राखत आपला सण साजरा करावा, कुठलाही अनुचित प्रकार होऊ नये याची खबरदारी सर्वांनी घ्यावी असं आवाहन जिल्हाधिकारी यांनी केलं. पोलीस आणि वैद्यकीय विभागानं या दिवशी आवश्यक त्या सर्व उपाययोजना कराव्यात. जिल्ह्यात आगामी काळातील साजरे करण्यात येणारे सणही अत्यंत उत्साहात आणि शांततेत पार पाडावेत असं आवाहन त्यांनी केलं. मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांनी दोन्ही समाजांनी होळी आणि रमजान ईद हे सण साजरे करताना एकमेकांच्या भावना समजून घ्याव्यात, सामाजिक सलोखा टिकून ठेवत एकतेचा आदर्श घालून देण्याचं त्यांनी आवाहन केलं. दोन्ही सण साजरे करताना नागरिकांनी अतिशय संवेदनशीलपणे आणि सामंजस्याने सण साजरे करावेत. या सणादरम्यान शहरात होर्डिंगच्या माध्यमातून शुभेच्छा देण्याचे टाळण्याचा प्रयत्न करावा. हे दोन्ही सण आनंदाने आणि उत्साहाने साजरे करावेत असे आवाहन महानगरपालिका आयुक्त धैर्यशील जाधव यांनी केले आहेत. होळी आणि रमजान ईद सण दोन्ही समाजाने सामंजस्याने साजरे करावेत. पोलीस प्रशासन परिस्थितीवर बारकाईने लक्ष ठेवून आहे. समाजकंटकांनी सामाजिक सलोखा बिघडवण्याचे काम केल्यास त्यांच्याविरुद्ध कडक कारवाई करण्यात येईल. समाज माध्यमांवर पोस्ट करताना कोणाच्याही भावना दुखवणार नाहीत याची दक्षता घ्यावी. रंग भरून पाण्याचे फुगे फेकणाऱ्यांवर पोलीस कडक कारवाई करणार आहेत. सामाजिक सलोखा बिघडणार नाही याची खबरदारी घ्यावी असं आवाहन पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी केलं. यावेळी बोलताना जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे म्हणाले,
चा सण आणि पवित्र रमजान महिना सुरू आहे. या अनुषंगाने शांतता कमिटीची बैठक आज रोजी घेण्यात आली.
यामध्ये बहुसंख्येने समितीचे सदस्य, सर्व प्रशासकीय अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. आपण सर्व शासकीय विभागांना योग्य त्या सूचना लेखी स्वरूपात दिलेल्या आहेत. येणारा सण आपल्याला अतिशय शांततेने आणि एकामेकाच्या धर्माच्या भावनांचा आदर ठेवून कुठल्याही प्रकारे कायदा सुव्यवस्थेला बिघडणार नाही अशा पद्धतीने आज साजरा हा सण साजरा करायचा आहे. निश्चितपणे पोलीस विभाग असेल, महापालिका असेल, बाकी सर्वच विभाग, आरोग्य विभाग असेल, यांनी सर्व तयारी केलेली आहे आणि मला खात्री आहे की येणाऱ्या कालावधीत हा सण अतिशय चांगल्या पद्धतीने शांततेत साजरा होईल. मी या होळीच्या आणि पवित्र रमजान महिन्याच्या परभणीवासियांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या शांतता समितीच्या बैठकीत बोलताना पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी म्हणाले,
आणि त्या दिवशी मोठा शुक्रवारचा नमाज असतो, तर ते गॅदरिंग असतं. तर यावेळेस दोघांनी सामंजस्याने आपला सण साजरा करावा आणि कुठेही कोणालाही त्याचा उपद्रव होऊ नये आणि एकमेकाचा सण साजरा करावा याबद्दल सांगोपांग चर्चा झाली. आणि जर कोणी काही म्हणजे पिऊन वगैरे, दारू पिऊन वगैरे कोणी धिंगाणा करेल त्याच्यासाठी आम्ही ड्रंक अँड ड्राईव्हची मोहीम ही हेवीली राबवली जाणार आहे. त्यामुळे कोणीही कारवाईला सामोरं जाऊ नये आणि दुसऱ्या दुखावला जाईल अशा पद्धतीने बळजबरी रंग कोणावरही टाकू नये. धर्माचा विषयच नाही तर कुठल्याही व्यक्तीवरही टाकू नये ही या ठिकाणी सर्वांना आवाहन करतो. आणि आपलं होळी, धुलिवंदन आणि रमजानचा महिना हा अशाच आनंदाने एकोपाने आपल्या इथं साजरा होईल याची मला पूर्णपणे खात्री आहे. आणि ती खात्री या ठिकाणी सर्व उपस्थित आमच्या शांतता समितीच्या सदस्यांनी दिली आहे. याबद्दल सर्व सणांबद्दल सर्व नागरिकांना शुभेच्छा. आणि आमचा बंदोबस्त हा त्यावेळेस अतिशय तगडा बंदोबस्त असणार आहे, पेट्रोलिंग देखील असणार आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ड्रंक अँड ड्राईव्हची मोहीम असणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी.
आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.